नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं मनापासून Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, तू हो भरती, तू लागल्यावर सगळ्यांचे हात वरती. चालू घडामोडी आपली ही सिरीज चालू आहे, आपण सुरू केलेली आहे. तरी सर्वांनी मित्र हो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण महिला ही कुठं जाते आणि कोणत्या शिखरावर पोहोचते. आपण म्हणायचं पहिले पूर्वी चूल आणि मूल नाही, आता भारत का गर्व है मोहना, भारत की शान है मोहना. त्याबद्दल त्याचबरोबर आपण काही चालू घडामोडीच्या आपण नक्की चांगल्या चांगल्या IMP परीक्षेला विचारल अशा गोष्टी आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चला, प्रश्न असा आहे की मोहना सिंग जित्रवाल, मोहना सिंग जित्रवाल या भारतातील पहिल्या लढाऊ वैमानिक पैकी एक आहे की ज्या पहिल्या महिला लढाऊ ठरल्या आहे. काय ठरल्या आहे? पहिल्या महिला लढाऊ ठरल्या आहे. आपण विचारात जर घेतलं की दादा की त्यांच्या संग ज्या मोहना आहे त्यांच्या दोन सहकारी बी होते त्यांच्यासोबत, असाही तुम्हाला प्रश्न विचारला जातो. म्हणजे कसा की ज्या सहकारी आहे त्या भावना कंठ आणि अवनी चतुर्वेदी यांच्यासह त्या पहिल्या महिला ज्या लढाऊ वैमानिक आहे त्या ठरल्या आहेत. मोहना सिंहने घडवला इतिहास, ती बनली पहिली LCA तेजसची पहिली महिला फायटर पायलट म्हणून लक्षात ठेवा. 100% तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, म्हणून या पहिल्या महिला लढाऊ वैमानिक यांना काय करण्यात आला, घोषित करण्यात आलं. आणि लक्षात ठेवा, मोहना सिंग जित्रवाल या काय आहे, पहिल्या लढाऊ वैमानिक म्हणून घोषित करण्यात आलं. तिन्ही महिला ज्या वैमानिक आहे, आपल्याला जर विचारला प्रश्न असाही विचारू शकता, तिन्ही महिला वैमानिक ज्या आहे त्या वैमानिकांना जून 2016 मध्ये भारतीय वायुसेनेच्या लढिया तुकडीमध्ये त्यांना काय करण्यात आलं, लढाऊ तुकडीमध्ये त्यांना सामील करण्यात आलं. बघा लक्षात ठेवा, ही आहे मोहना सिंह. चला तर मग समोरचा प्रश्न, बघा, याच्याबद्दल तुम्हाला नक्की प्रश्न येणार. RRB असेल, SSC GD असेल किंवा पोलीस भरती राहिलेले अजून त्यांना बी प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या किंवा भविष्यामध्ये याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. वंदे मेट्रो आता देशभरात, काय म्हणलं मी, वंदे मेट्रो आता देशभरात नमो भारत रॅपिड रेल म्हणून काय करण्यात जाणार आहे, ओळखल्या जाणार आहे. दादा पहा, लक्ष द्या कशा पद्धतीमध्ये प्रश्न विचारला. वंदे भारत मेट्रो जी आहे, वंदे मेट्रो आता देशभरात कोणत्या नावाने ओळखल्या जाणार आहे? तर ती नमो भारत रॅपिड रेल, नमो भारत रॅपिड रेल लक्षात ठेवा आणि समोरच्या प्रश्नाकडे चला. आता जर याच्या नंतर जर तुम्हाला प्रश्न विचारला कुठून ते कोठून पर्यंत धावणार आहे आणि त्या दरम्यान धावणार आहे असा प्रश्न तुम्हाला जर केलं आणि पहिली नमो भारत रॅपिड रेल कोणत्या दोन शहरादरम्यान धावली असाही तुम्हाला प्रश्न केला की दादा उत्तर काय द्यायचं बघा, त्याचं उत्तर द्यायचं अहमदाबाद ते भुज या दोन शहरादरम्यान ती रेल्वे काय करणार आहे, आता धावणार आहे. बघा, नमो भारत रॅपिड रेलचा कमाल वेग जर विचारला तर 110 किमी प्रति तास या रेल्वेचा आहे. किती? 110 किमी प्रति तास या रेल्वेचा वेग आहे. समोरचा प्रश्न जर विचारला ही रेल अहमदाबाद ते भुज यानी की किती किलोमीटरचा प्रवास करणार आहे, ते आहे जवळपास 360 किलोमीटरचा प्रवास. अंतर ती जवळपास किती याच्या पाठीमागे जवळ 6 तास 45 मिनिटात पूर्ण करणार आहे. किती? 6 तास 45 मिनिटात ते प्रवास काय करणार आहे, पूर्ण करणार आहे. नमो भारत रॅपिड रेलची रचना स्वदेशी सेमी हाय स्पीड म्हणतो आपण, स्वदेशी semi high speed train Vande Bharat यांच्या धर्तीवर ही काय करण्यात आली आहे, तयार करण्यात आलेली आहे. लक्षात द्या, तुम्हाला फक्त प्रश्न विचारला जाऊ शकतो या दोन घटकाबद्दल, कोणत्या शहरादरम्यान धावली, अहमदाबाद ते भुज. आणि एक प्रश्न हा एक विचारला जातो म्हणजे वंदे मेट्रो आता देशभरात कोणत्या नावाने ओळखल्या जाणार, तर बाबा नमो भारत रॅपिड रेल म्हणून काय केल्या जाणार आहे, ओळखल्या जाणार आहे. बघा, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुमचा दादा फायदाच होईल. याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचे IMP काय केलेला आहे, पॉइंट घेतला आहे. हॉकी एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी जी आहे ही ट्रॉफी 2024 ची, असाही प्रश्न केला जातो की बाबा कितव्यांदा भारताने जिंकली, तर ते लक्षात ठेवा दादा, पाचव्यांदा लक्षात ठेवायचं.
बाबू पाचव्यांदा चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आणि हॉकीच्या अंतिम सामन्यात या चीनला पराभूत केला. भारतानं खरोखर सर्वोत्तम इतिहास रचला. म्हणजे विचार करायची बाब आहे. विजेता संघ जर विचारला तुम्हाला हॉकी एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 ची कोणी जिंकली, तर ती जिंकली आहे आपल्या भारत देशाने. आणि उपविजेता कोण आहे? तर चीन. हे लक्षात ठेवा, विजेता भारत आणि उपविजेता चीन. आणि जर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की नेमकी कोठे ही एशियन चॅम्पियनशिप झाली, तर ती झाली दादा हुलुनबुर सिटी चीन, हुलुनबुर सिटी चीन या देशामध्ये काय झालेलं आहे, ही खेळ पार पडलेला आहे. लक्षात ठेवा, IMP आहे, हे महत्वाचं आहे. भारताने कोणकोणत्या वर्षी हॉकी जिंकलेली आहे लक्षात ठेवायचं. 2011, 2016, 2018, 2023 आणि 2024. एक क्लू म्हणून नंबर देतो तुम्हाला, 11, 16, 18, 23, 24 या नंबरवरती फोन करा आणि ट्रॉफी घेऊन जा. म्हणून लक्षात ठेवा दादा, अशा पद्धतीत विजेता उपविजेता लक्षात ठेवा. विजेता भारत आहे, उपविजेता चीन आहे. आणि पाचव्यांदा काय केलेलं आहे, भारताने ट्रॉफी जिंकलेली आहे. चला समोर तर चला पहा, काही मिक्स पण प्रश्न तुम्हाला IMP mix पण प्रश्न याच्यामध्ये टाकलेले आहे, म्हणून लक्षात ठेवा. पहा, तुम्हाला परीक्षामध्ये उपयोगीच पडेल अशा पद्धतीने आपण काय केलं दादा, प्रश्न तयार केलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा. पहा, महाराष्ट्र राज्यात कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? तर लक्षात ठेवा, हा प्रश्न 100% पडतो. कोणता? आदिवासी विद्यापीठ कोठे स्थापन होणार आहे? तर दादा उत्तर मारतो नाशिक. अतिशय उत्तर तुझा बरोबर असू शकतो नाही आहे, लक्षात ठेवायचा. पहा, सहज गडबडीमध्ये तुमचा मार्क जातो, त्याच्यासाठी कॉन्फिडन्सनं थोडी तयारी ठेवा आणि यश तुमच्या पदरात घ्या. म्हणजे लगेच समोरचा प्रश्न, देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन, देशातील पहिली वंदे मेट्रो ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान? पहा, हा घेतला पाठीमाग, असाही प्रश्न आला की नाही आला की कोणत्या दोन शहरादरम्यान धावणार आहे? दादा अहमदाबाद ते भुज, अहमदाबाद ते भुज, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नंतरचा प्रश्न, सिंगापूर साहित्य पुरस्कार 2024 चा कोणाला प्रदान करण्यात आला? कोणता? सिंगापूर साहित्य पुरस्कार 2024 चा कोणाला प्रदान करण्यात आला? की बाबो उत्तर मारा प्रशांती राम. कोण? प्रशांती राम हा उत्तर मारायचा आहे. नंतर पहा, उत्तर लक्षात ठेवा, प्रशांती राम. सिंगापूर साहित्य पुरस्कार 24 संबंधित आला प्रशांती राम, हा उत्तर तुम्ही काय करायचा, बरोबर मारायचा.
नंतर अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड, काय म्हटलं मी? अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात कोणत्या ठिकाणी आयोजित जी कसोटी आहे ती सामना क्रिकेटच्या इतिहासामध्ये रद्द झालेली आहे? म्हणजे काय, एकही चेंडू न टाकता काय झालेले आहे? रद्द झाला आहे. आणि ते कोठे? ग्रेटर नोएडा. कोठे? ग्रेटर नोएडा. लक्षात ठेवायचं, कोठे? ग्रेटर. पहा, एकही चेंडू टाकला नाही, एकही चेंडू टाकला नाही, फेकलाच नाही, म्हणजेच काय झाला? मॅच रद्द झाली. म्हणजे कुठे? ग्रेटर नोएडा. एवढंही लक्षात ठेवायचं आहे. दादा, समोरचा प्रश्न पा, ग्लोबल बायो इंडिया 2024 चे ग्लोबल बायो इंडिया चे आयोजन कोठे करण्यात आले असा प्रश्न केला की दादा डायरेक्ट उत्तर मार, नवी दिल्ली. विषयच असं हे ठेवायचं नाही की आपल्याला जमणारच नाही, असं होणारच नाही, तुम्हाला नाही तर मग कोणाला जमणार. म्हणून लक्षात ठेवा, काय ग्लोबल बायो इंडिया 2024 चे आयोजन कोठे करण्यात आले तर नवी दिल्ली. पा, नंतर पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून, पा काय सांगितलं मी, पोर्ट ब्लेअर यांच्याबद्दल थोडस माहिती पण दिलेली आहे समोरच्या घटकामध्ये. लगेच पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून आता कोणाचे नाव देण्याची केंद्र सरकारने घोषणा केली तर ते आहे श्री विजयपुरम, जे हे परमवीर चक्र आहे यांच्या नावावरून यांच्या बेटाला काय देण्यात आलेली आहे, नावे देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. पा, आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक विश्लेषण संस्था, कोणती? आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक विश्लेषण संस्था OAG ने काय केलं? जारी जगातील सर्वोच्च 25 विमानतळाच्या यादीत एकमेव आपल्या देशातील विमानतळ कोणते? तर लक्षात ठेवा, काय म्हटलं मी, जगातील कोण आहे? OAG ने. कोणी? OAG ने जारी केलं जगातील सर्वोच्च 25 विमानतळाच्या यादीमध्ये एकमेव आपल्या देशातील विमानतळ आहे आणि ते विमानतळ यादीत समावेश केला, म्हणजे त्या विमानतळाचं नाव इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी दिल्ली. म्हणून लक्षात ठेवा. दादा, समोरचा प्रश्न, इंटरनॅशनल हॉकी जे फेडरेशन आहे, काय म्हटलं मी, इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन म्हणजे FIH म्हणजे च्या अध्यक्षपदी कोणाची फेरनिवड करण्यात आली? मोहम्मद तय्यब काय म्हटले मी? मोहम्मद तय्यब इक्रम. काय? मोहम्मद तय्यब इक्रम, हे पण लक्षात असणं गरजेचं आहे. काय? इंटरनॅशनल हॉकी फेडरेशनचे अध्यक्ष कोण आहे? मोहम्मद तय्यब इक्रम, हे पण लक्षात असणं गरजेचं आहे. पहा लक्ष, समोरचा प्रश्न पहा. त्याच्याबद्दल तुम्हाला एकतरीही प्रश्न दादा, एकतरी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक लक्ष द्या. आणि इकडे बघा, पहा, नुकतीच अंदमान मधील बदलली जी गेलेली नावे आहे ती म्हणजे 21 बेटांची नावं ठरवलेली आहे आणि ती नाव कोणाच्या, याने की परमवीर चक्र विजेत्यांच्या नावावरून ती नाव काय केलेली आहे, देण्यात आलेली आहे. हा प्रश्न तुम्हाला नक्की पडतो. बघा कोणता, तुम्ही म्हणसाल की जे पोर्ट ब्लेअर आहे, काय सांगितलं मी, हे पोर्ट ब्लेअर आहे, आता सांगितलं ना, श्री विजयापुरम या नावाने बी त्याला काय केलं, नाव देण्यात आलेलं आहे. आणि हा रोज आइसलँड जो बेट आहे, कोणता? रोज आइसलँड बेट, यांना कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? हा प्रश्न जुना आहे तरीही लक्षात ठेवा, म्हणजे माहिती दिलेली आहे. रोज आइसलँड म्हणजे याने की सुभाषचंद्र बोस यांच्या, याने सुभाषचंद्र बोस द्वीप म्हणून या बेटाला काय देण्यात आलेलं आहे, नाव देण्यात आलेलं आहे किंवा ओळखण्यात आलेलं आहे. नील आइसलँड, जे नील आइसलँड बेट आहे त्याला शहीद द्वीप लक्षात ठेवायचं. शहीद द्वीप कोण? नील आइसलँड जे आहे शहीद द्वीप म्हणून काय केलं गेलं आहे, ओळखण्यात आलेलं आहे. जे हेवलॉक आइसलँड म्हणून जो आहे, हेवलॉक आइसलँड या बेटाला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? स्वराज द्वीप लक्षात ठेवायचं. हेवान स्वराज द्वीप, नील आइसलँड शहीद द्वीप, रोज आइसलँड सुभाषचंद्र बोस आणि पोर्ट ब्लेअरला श्री विजयापुरम. या चारपैकी एक तरी तुम्हाला प्रश्न 100% येऊ शकतो दादा. फक्त लक्षात ठेव, स्क्रीनशॉट मार आणि नोट्स बनव, वाया जाणार नाही. भविष्यात कधीही तयारी करशील, याच्यापैकी 100% एखादाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. म्हणून समोरचा प्रश्न चला. अंदमान निकोबार बेट समूहाबद्दल तुम्हाला छोटस एक धावत्या आढावामध्ये एक छोटीशी अंदमानबद्दल माहिती टाकलेली आहे. सांगता येत नाही, एकतरी प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण चर्चेतील प्रश्न आहे. म्हणून अंदमान निकोबार बेट समूहाबद्दल महत्वाचे आता मी तुम्हाला सांगणार आहे. पहा लक्ष द्या ए दादा, अंदमान निकोबारची प्रशासकीय राजधानी जी आहे पोर्ट ब्लेअर आणि तिचं नाव आता श्री विजयापुरम म्हणून काय केलं दिलं तर केंद्र सरकारने घोषित केलेलं आहे की त्याचं नाव श्री विजयापुरम आहे. पोर्ट ब्लेअर याने की श्री विजयापुरम दक्षिण अंदमान मध्ये स्थित आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस प्रश्न विचारला जाऊ शकेल 100%. श्री विजयापुरम, आता हे पोर्ट ब्लेअरचं नाव आहे श्री विजयापुरम, पण हे विजयापुरम नेमकी कोठे स्थित आहे? कोटकट अंदमानच्या, तर ते दक्षिण अंदमान मध्ये स्थित आहे. कोठे आहे? दक्षिण अंदमान मध्ये स्थित आहे. हे बी लक्षात असणं गरजेचं आहे. अंदमान बेट समूहातील हा याच्याबद्दल 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वात मोठे बेट जे आहे ते मध्य अंदमान आहे. कोणते आहे? मध्य अंदमान आहे. लक्षात द्या, कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती देतो मी तुम्हाला. फक्त काय करा, 100% नोट्स बनवा, म्हणजे तुमचं भविष्यामध्ये फायदा होईल. बघा, त्याचबरोबर निकोबार बेट समूहातील सर्वात मोठे बेट पहा कोणत्या? निकोबार. निकोबार बेट समूहातील सर्वात मोठे बेट म्हणजे ग्रेट निकोबार. कोणते? ग्रेट निकोबार. लक्षात ठेवा दादा, ग्रेट निकोबार. भारतातील सर्वात मोठे बेट मध्य अंदमान. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील जो सर्वात मोठे बेट आहे ते कोणते आहे? मध्य अंदमान. असाही प्रश्न दादा विचारला जाऊ शकतो. बघा, तुम्हाला वाटतं की बाबा अंदमान आणि निकोबार याच्याबद्दलच माहिती चालले, 100% एक तरी प्रश्न आला तर गेलाच नाही पाहिजे. त्या संदर्भात मी तुम्हाला IMP काय केलं, माहिती टाकलेली आहे, विचारला जाऊ शकतो. अंदमान निकोबार मधील सर्वात उंच शिखर यानी की सॅडल पीक, काय म्हणतो आपण? सॅडल पीक यानी की उत्तर अंदमान, जर त्याची उंची विचारली 338 मीटर यांची काय आहे? उंची आहे. किती? 738 यांची काय आहे? उंची आहे. पहा, अंदमान निकोबार मधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर, काय म्हटलं? सर्वात उंच शिखर माउंट लुथियर, माउंट लुथियर. काय म्हटलं मी? अंदमान निकोबार मधील दुसऱ्या क्रमांकाचे, काय म्हटलं? आणि आपल्याला जर सर्वात मोठं जर म्हटलं की बाबा लक्षात ठेवायचं, भारतातील सर्वात मोठे बेट मध्य अंदमान. पण अंदमान निकोबार मधील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर जर म्हटलं माउंट लुथियार, याची उंची जर म्हटलं, काय म्हटलं मी? 642 मीटर ग्रेट निकोबार मध्ये स्थित आहे. कुठे आहे? ग्रेट निकोबार. आणि हे जे ग्रेट निकोबार आहे, निकोबार बेट समूहातील दादा सर्वात मोठे काय आहे? एक बेट समूह आहे आणि ते ग्रेट निकोबार. उत्तर अंदमानच्या पूर्वेस, पहा याच्याबद्दल ही व्हेरी इम्पॉर्टंट IMP आहे. उत्तर अंदमानच्या पूर्वेस, काय म्हटलं मी? उत्तर अंदमानच्या पूर्वेस नारकोडम, काय? नारकोडम जो सुप्त ज्वालामुखी आहे ते कोठे स्थित आहे असाही प्रश्न येऊ शकतो. नारकोडम सुप्त ज्वालामुखी तर मध्य अंदमान च्या, आता बघा काय म्हटलं मी, उत्तर अंदमान. कुठं आहे? उत्तर अंदमान. तर मध्य अंदमानच्या पूर्वेस बॅरन, बॅरन बेट हा प्रश्न विचारू जाऊ शकतो. बॅरन जो जागृत ज्वालामुखी आहे, पहा एखाद्या वेळेस तुम्हाला विचारला जाऊ शकतो, जो आहे ज्वालामुखी कोणता? अंदमानचा जागृत ज्वालामुखी, तो बॅरन ज्वालामुखी आहे. तो कुठे स्थित आहे? तर मध्य अंदमानच्या पूर्वेस. काय ठेव? मध्य अंदमानच्या पूर्वेस. सर्वाला समजला असेल अंदमान बद्दल, लक्षात ठेवा आणि समोर चला. दादा, या महिलेला तर ओळखत असाल, अरविंद केजरीवाल म्हणजे आता माजी मुख्यमंत्री आहे दिल्लीचे, आणि त्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आता नवीन महिला झालेली आहे, तिचं नाव आहे मुख्यमंत्री अतिशी. म्हणून लक्षात ठेवा, महिला ही काय करते तुम्हाला सांगितलं, महिला काय करतं सुरुवातीला सांगितलं आणि शेवट पण महिलाच आहे. बघा, अरविंद केजरीवाल यांनी शिफारस केली होती की या अतिशी यांना मुख्यमंत्री करायचो, म्हणून लक्षात ठेवा, पहिल्या महिला मुख्यमंत्री असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण पहिल्या महिला मुख्यमंत्री कुठल्या लक्षात ठेवायचं, हे प्रश्न आहे दिल्लीशी संबंधित. कशाशी? दिल्लीशी संबंधित. म्हणून लक्षात ठेवायचं, कशाशी? दिल्लीशी संबंधित, एवढं लक्षात ठेवायचं. कुठल्या महिला, आता ह्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहे, हा लक्षात ठेवा. बघा, पहिल्या महिला दिल्लीच्या मुख्यमंत्री सुषमा स्वराज, हे बी प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात ठेवा, पहिल्या महिला मुख्यमंत्री आहे सुषमा स्वराज, कुठल्या? दिल्लीच्या, म्हणून लक्षात ठेवा. त्याचबरोबर दुसऱ्या महिला कुठल्या? दिल्लीच्या ज्या आहेत त्या शीला दीक्षित ह्या मुख्यमंत्री होत्या. आणि त्याचबरोबर आता सध्याच्या ज्या मुख्यमंत्री झाल्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री तर आतिशी मार्लोना. आतिशी मार्लोना ह्या दिल्लीच्या सध्या काय आहे? मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो म्हणून तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. दिल्लीच्या जर आपण पदानुसार म्हणलं तर त्या आठव्या मुख्यमंत्री आहे. किती? आठव्या मुख्यमंत्री आहे. कितव्या आहे? आठव्या मुख्यमंत्री. हे पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. दिल्लीच्या आठव्या मुख्यमंत्री कोण? तर आतिशी मार्लोना लक्षात ठेवायचं आहे. आणि महिलापैकी जर विचारलं तर तिसरी आहे. पहिली जर विचारलं सुषमा स्वराज, दुसरी जर विचारलं शीला दीक्षित आणि तिसरी जर म्हणलं आतिशी मार्लोना. या तीन महिला, तिसरी महिला जर आपण विचारात घेतली त्या सध्या पण काय आहे? दिल्लीच्या मुख्यमंत्री आहे. म्हणून लक्षात ठेवा दादा, काही गडबड करू नका. ते 2023च्या त्या कॅबिनेट मंत्रीपद म्हणून त्यांनी काय केलेलं आहे पद, आणि आता 2024 मध्ये त्या काय आहे? मुख्यमंत्री आहे. लक्षात ठेवा, या काय आहे? मुख्यमंत्री.
लक्षात ठेवा चेहरा, म्हणून लक्षात ठेवा. 2023 त्यांनी आप या पक्षामध्ये प्रवेश केला होता. कोणत्या, कधी प्रवेश केला होता? 2013ला. कधी? 2013ला. 23 मध्ये कॅबिनेट मंत्री पद 2013ला. त्याचबरोबर 2015 मध्ये खंडवा जल सत्याग्रहामध्ये भाग होता. एखाद्या वेळेस प्रश्न विचारला जाऊ शकतो की ज्या आतिशी मार्लेना आहे, कोणत्या वर्षी खंडवा जल सत्याग्रहामध्ये भाग घेतला आणि कधी घेतला होता? तर 2015 मध्ये. हे लक्षात असणं गरजेचं आहे. दादा, सर्वांना समजलं असेल. कोणालाही जर आपल्या या चालू घडामोडीची PDF असेल, जर लागत असेल, अतिशय मोफत आहे. आपण गोरगरिबांच्या मुलांसाठी जुळलेलो आहे. थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं व्हिडिओला थोडा उशीर लागतो. मित्र हो, मी क्षमा मागतो, पण तुमचा ऋणी राहील आणि हो, तुमच्या सेवेसाठी जुळलेलो आहे, म्हणून तुमचे सेवेतच लढणार आणि तुमच्या शेवटच शेवट करणार. म्हणूनच लक्ष द्या. सर्वांना कोणाला जर पाहिजेत असेल तर या नंबरवरती 8698521472 याच्यामध्ये, याच्यापैकी मला हाय पाठवा आणि PDF द्या, कारण हा भाग 14 आहे. किती आहे? भाग 14 आहे आणि हा भाग 14 व्हिडिओ आपण तू हो भरतीचा सुरू केलेला आहे. चला तर मित्र हो, तुम्ही तुमचा मला मोलाचा वेळ दिला आणि तुमचा मी मोलाचा वेळ घेतला, त्याबद्दल माफी मागतो. तर मित्र, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होईल. चला, तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.